जिल्ह्यात उन्हाळ्यात ग्रामीण भागात पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी फार पूर्वीपासून आपण आराखडा करतो, आवश्यक निधी देखील उपलब्ध करून देतो. असे असताना बऱ्याच ठिकाणी टंचाईची परिस्थिती निर्माण होते. असे बिलकुल होता कामा नये. पाणी टंचाईच्या कामात हयगय केल्याच्या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई करू असे सक्त निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. महसूल भवन येथे पालकमंत्र्यांनी जिल्ह्यातील पाणी टंचाईचा आढावा घेतला. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार बाळासाहेब मांगुळकर, आमदार संजय देरकर, जिल्हाधिकारी विकास मीना, सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन, निवासी उपजिल्हाधिकारी सुदर्शन गायकवाड यांच्यासह पाणी पुरवठा, जलसंपदा, जलसंधारण, वीज वितरण आदी विभागांच्या अधिकाऱ्यांसह सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी उपस्थित होते. आवश्यक उपाययोजनांचे नियोजन पूर्वीपासूनच होत असताना देखील काही ठिकाणी पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण होतो. ही अतिशय गंभीर बाब आहे. जिल्ह्यात कुठेही टंचाई जाणवणार नाही याची दक्षता संबंधितांनी घेतली पाहिजे. रोज वर्तमानपत्रांमध्ये टंचाईच्या बातम्या येतात. अशा बातम्या आल्यानंतर त्याची शहानिशा करून संबंधितांवर वेतनवाढ थांबविण्याची कार्यवाही करा. यात ग्रामसेवक ते संबंधित अभियंता यांना जबाबदार धरा, अशा सूचना देखील पालकमंत्र्यांनी केल्या. टंचाईचा विषय अतिशय गंभीरतेने घ्या असेही ते म्हणाले. पाणीपट्टी थकल्याने काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित करण्यात आल्याचे निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे संबंधित गावाचा पाणी पुरवठा देखील खंडित होतो. उन्हाळ्याच्या दिवसात पाणीपट्टी थकल्याने वीज पुरवठा तोडू नये असे शासनाचे निर्देश आहे. त्यामुळे वीज पुरवठा तोडू नये असे आढळून आल्यास त्याची गंभीर दखल घेतली जाईल. काही कारणास्तव वीज पुरवठा नसल्याने ज्या ठिकाणी पाणी पुरवठा योजना बंद आहे तेथे सौर ऊर्जेद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्याचे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. टंचाई काळात शेतकरी किंवा नागरिकांच्या विहिरी अधिग्रहित करण्यात येतात. अशा अधिग्रहणाच्या मागील वर्षाचे प्रलंबित देयके थकीत असल्याच्या तक्रारी आहेत. ही देयके संबंधितांना येत्या तीस एप्रिलपर्यंत कोणत्याही परिस्थितीत अदा करा. उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी यांनी ग्रामीण भागात भेटी देऊन टंचाईची परिस्थिती व कामांवर लक्ष ठेवले पाहिजे. उपविभागीय अधिकाऱ्यांनी तालुका स्तरावर सरपंच, ग्रामसेवक व संबंधित यंत्रणांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घ्यावी असे पालकमंत्र्यांनी सांगितले. प्रकल्पातून पाणी सोडणे किंवा विहिरी अधिग्रहणाची मागणी असल्यास त्याची संबंधित अधिकाऱ्यांनी खात्री करूनच त्यावर कारवाई करावी. टंचाई भागात टँकरची किंवा अन्य उपाययोजनांची मागणी असल्यास त्यावर तातडीने कार्यवाही होणे आवश्यक आहे. मंजुरीची फाईल फार काळ प्रलंबित राहू नये यासाठी वेळापत्रक निश्चित करा. मंजुरीस विलंब करणाऱ्यांवर देखील कारवाई करा. जिल्ह्यात कुठेही नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही, त्यांना त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश दिले.
यावेळी पालकमंत्र्यांनी तालुकानिहाय टंचाई स्थितीत सुरू असलेल्या उपाययोजनांचा सविस्तर आढावा तहसीलदार व गटविकास अधिकाऱ्यांकडून घेतला. जिल्ह्यात एकूण चारशे अडुसष्ट गावे वाड्यांमध्ये टंचाई उपाययोजनासाठी चार कोटी एकतीस लक्ष रुपयाचा टंचाई आराखडा राबविण्यात येते. त्यात एकूण पाचशे चाळीस उपाययोजनांचा समावेश आहे. सध्या जिल्ह्यात बारा गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. एकसष्ट गावांमध्ये एकाहत्तर विहिरी विंधन विहिरीचे अधिग्रहण करण्यात आल्याचे बैठकीत सांगण्यात आले. बैठकीत आमदार बाळासाहेब मांगुळकर व आमदार संजय देरकर यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर तातडीने कारवाई करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी केल्या.